तिकडं पाण्यात डुबवलं मला माहिती का?
अगं बघ तू मग चार्जर आपल्या यांच्या गाडीत लाव.
अच्छा अच्छा थांब,
ऐक की तू इकडे करता घ्या चांगला.
मला फेकलं विहिरीत.
तू आलो का तुला?
हा येते मला पोहायला. ते बोलले अजून प्रॉपर पोहायला आठ दिवसात येणार.
मग काय लावलं ना पाठीला?
डब्बा लावला होता कडेला पोहते ग, पण ते आत खेचतात ना, मग भीती वाटते.
हा, मग मग
याचे डोळे छान आहेत ना हे मनी मावशी.
हम्म. ए नको ना शौर्य.
अगं गपस की.
मम्मा ते तोंडात हात घालत.
नको शौर्या, नको ना.
अगं ते कचा खेळत ग, काय होत
हे कोण आहे रे? मनी मामा की बोका आहे?
काय सगळे बोकच आहेत.
बहुतेक माहित नाही.
बघ बर काय
मला पण नाही कळत ते.
झाले.
हा असं करता. अच्छा अच्छा.
ए हे फोन लाव चार्जिंगचा.
असं मांजरं लागतात आम्हाला खेळायला.
हम्म.
आणि आम्हाला तिकडे मुंबईत आमच्या मनीला मस्त बेल्ली झालेत, तीन पिल्लं झालेत.
ए बाई, त्याला लाव त्या पिंगला.
किचू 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 किचू.
नरसिंग रग. ए ते छोटे मासे कुठे सोडायचे?
तर आज बागेमध्ये आपल्या हार्वेस्टिंगचं काम सुरू आहे. केशर आंबा बाग. आणि मला एक आंबा घावला, आत्ता घावला. आमच्या इकडे घावला म्हणतात, आपण कसं म्हणतो सापडला भेटला. अय मला एक आंबा घावला ये. तर आता एवढे सगळे माणसांनी तोडलेत आपले आंबे आणि अजून आता तर आता चाललंय.
मग ते काका काय म्हणत होते मगाशी, दोन लाईनला माल राहिलाय, दोन लाईनला. काय का हो? मगाशी सांगितलेलं एक कोरडून आंबे तोडले आड तेव्हा की तुमचा माल राहिला.
तू ह्यांना चहा दिला ना?
दिला तुला ठेवलंय, तुम्ही पिला का?
थांब आता नको यार, गरम होते आम्हाला, नका नाही ठेवलं तरी चालेल. आता हे एक टेम्पो आहे, हा काढते घेते.
तिथल्या पण आंब्याचं शूटिंग त्या दोन्ही गाड्यांचं काढ.
आणि आता तिकडे पण आहेत, आपण जाऊयात आता तिकडं. हे सगळे असे केशर आंब्याची बाग. खूप मेहनत आणि कष्ट करते माझी ताई भाऊजी, आणि त्यांच्या या कष्टाचं हे सोनं आहे. हा आले आले. ओ नको शौर्य, आता नंतर जाऊ. थांब बाबा, माझं उन्हात डोकं दुखतं यार. बोल.
ऐक तू जरा थांब इथं, मी त्यांच्याकडे जाते, नक्की कुठला माल तोडायला बघते.
हा
थांब इथं, मी येऊ पण.
ठीक आहे ठीक आहे, ये ये तू ये.
साई साई आलाय.
शौर्य, आरू आणि श्रावणी, आम्ही आपण कुठे चाललो
मासे पकडायला.
मासे पकडायला.
आता? माशांची जी पिल्ली आहेत ना कॅनलमध्ये, तर आम्ही त्यांना वाचवायला चाललोय ना.
हो.
आणि ते सगळे पिल्लं मग विहिरीमध्ये सोडायची.
एकदा आम आमच्यासोबत काय झालं, इथले शेततळ होतं एक मोठ्या पप्पांनी शेततळ केलं.
तर आता हे अशी मज्जा असते गावाला. थांबा रे, आपली गाडी जाऊ दे. खूप खूप ए मागे हो.
सर्किट.
चाललोय आम्ही सगळे परत मासे पकडायला. हा शौर्यने सकाळी चार मासे पकडलेले ना शौर्य. नंतर आज ओ- ओय
शोर मेंटल वाचलं. मागापासून तसं कर.
खूप मस्ती करतो आमची शेरू.
ठेवू का डोक्यावर बाटली बाटली असा नाग पिवळा धम्मक.
कांदा धम्मक.
धम्मक नसतो, पिवळा पिवळा धमक असतो, धमक.
हा हा पुढे गप ए गपचूप बसा गा, गप बसा, त्याला बोलू द्या. हा शौर्य सांग.
असा गेलता.
हा
आमची गाडी तिथून तिथून गाडी असते का, तिथनं आमची गाडी अशी त्यांनी बघ असा आमच्याकडे बघून तिकडं गेला.
हा अच्छा, तुमच्याकडे बघितलं का?
शौर्य पकड. मग की ओव्हर ऍक्टिंग व्हिडिओच्या समोर.
इथं पकडूया का आता कुठं?
तिकडे तिकडे आपण मागाशी गेलो होतो ना शौर्य, तिकडचे वाचत इथं ऑलरेडी पाणी आहे ना.
अगं आरोही,
हे इकडं परत आलेत. त्याच्यामध्ये तसं नाही शौर्य आई, फक्त ती साडी खाली ठेव आणि वरती कर. सकाळी पूर्ण साडी.
तसंच करणार आहे.
हा शौर्य, हे जा
अरे हे तू येऊ नको.
श्रावणी, फक्त ती साडी ना अशी <laughs> स्लायडिंग झाली. तर आता आम्ही ते छोट्या छोट्या डबक्यातले जे मासे आहेत ना, छो पिल्ली, तर ती आता बघतो आम्ही काढायला आलोय. म्हणजे मगाशी मोठे नेले तर त्याची छोटी पिल्ली होती.
नको.
शौर्य अगं तसं नाही, तू फक्त पकड का त्याचा ते.
जा, काय होत नाही.
शौर्य आई
इकडे इकडे पाहू.
पाण्यात नाही, इथून काय करत नाही, इथून
हा हा ये ना श्रावणी, जा ना, चप्पल आहे ना. हा हा गुड. अरे चप अगं जरा जास्त पाणी घ्या ना तुम्ही. आपण नेटच आणायला पाहिजे होती पूर्णाची. सांगते मी तुला तर. श्रावणीची चप्पल ठीक आहे, चला आपण घेऊयात. दिखा श्रावणी तरी चप्पल इकडे. श्रावणीची चप्पल बघा.
दाखव अजून सगळ्यांना. गजानन पुढे चल.
एकदा बघूया की ट्राय.
अरे ह्याच्यात नाही, पुढे चल, पुढं चल.
तेच म्हणतो ये एकदा घे रे.
थांब थांब, त्याला बघू देत आधी, ट्राय करूया.
काय नाही.
तर आता गजानन आलाय आणि
लगा लगा.
इकडे लगा लगाच बोलतात, काय लगा. आणि इकडे सनसेट होतोय आणि इकडे आमची लेकरं थोडं मासे पकडायला लागलेत. किती पिली सापडली शानू?
आलं बघ, किती आलं? तीन आलं.
चल घाला पायामध्ये, काटे घुसतील.
मला माझी चप्पल.
ते तिथे दूरवरती ना भारद्वाज पक्षी बसलाय आणि तो खूप शुभ मानला जातो आमच्या इकडे. आणि तो बघा ओरडतोय कसा. तर हा भारद्वाज पक्षी आहे, हा शेतकऱ्यांची खूप मदत करतो आणि शेतकऱ्यांनी याला वाचवलं पाहिजे. हा तुमच्या शेतीच्या अवतीभोवती आहे म्हणजे तुमच्या शेतीच्या आजूबाजूचा परिसर आणि पर्यावरण चांगलं आहे हा इंडिकेटर आहे. शिवाय हा शेतीमध्ये असणारे जे विषारी जीवजंतू असतात, जसं की विंचू, बऱ्याच प्रका प्रमाणात जे विषारी कीटक असतात तर तो हा खातो आणि ते नियंत्रण तुमच्या शेतीचं चांगलं करतो. थोडक्यात म्हटलं तर हा रखवालदारच आहे तुमच्या शेतीचा. आणि हा हे ज्या हे जेव्हा जास्त प्रमाणात तुमच्या शेतीच्या आजूबाजू दिसतात तर त्याचा एक इंडिकेटर हा पण आहे की तुमच्या शेतीचं पर्यावरण ह्याच्यामुळे चांगलं राहणार, म्हणजे आजूबाजूचं आहे असं समजायचं. आणि भारद्वाज जो पक्षी आहे तो कावळ्यासारखाच असतो, बट कावळ्याचा ग्रे कलर असतो आणि हा डार्क कावळ्यासारखा असतो मधला त्याचा पोर्शन, आणि त्याचे पंख असतात ते ब्राऊन कलरचे असतात. आणि तो ह्या पद्धतीने ओरडतो. मी रेकॉर्डिंग करते तिकडे आमचं खूप कालवा आहे. गाईज, आत्ता तुम्ही बघितला आपला हे आपलंच वावर आहे पप्पांचं बांधाचं. तर आपल्या कडुलिंबाच्या झाडावरती ना भारद्वाज पक्षी बसला होता. आमच्याकडे खूप त्याला शुभ मानलं जातं. आजी तर म्हणायची की भारद्वाज पक्षी जर दिसला तर तुमचे विश कंप्लीट होतात, म्हणजे तुमचं भाग्योदय येतो असं. पण नक्कीच भारद्वाज पक्षी हा जर शेतकऱ्यांनी वाचवला तर नक्कीच त्यांचं भाग्योदय हे चांगलं होणार आहे. कारण तो पर्यावरणात मध्ये जे बरेच असे विषारी कीटक असतात, जे विषारी जीवजंतू असतात, तो खातो, त्याचं नियंत्रण तो करतो. आणि ह्याच्यातून तुमच्या पीक पाण्यांना पण म्हणतात ना की खूप फायदा होतो. तर हा असा भारद्वाज पक्षी आणि ह्याची अशी आख्यायिका पण आहे की भारद्वाज ऋषींनी त्याचं रूप घेतलं, त्यामुळं त्याची अशी पण एक गोष्ट, एक आख्यायिका आहे. पण भारद्वाज पक्षी हा तुमच्या शेतीमध्ये असणं आणि म्हणतात ना की हा एक खूप चांगला इंडिकेटर आहे. म्हणजे की तुम्ही समजून जायचं की तुमच्या शेतीचा आ आजूबाजूचा जो परिसर आहे तो चांगला आहे. तर नक्कीच अशा पक्ष्यांना मदत करा. आणि ह्याला फळझाडं पण आवडतात. सो हा जास्त करून तर म्हणजे जसं की लिंबा लिंबाच्या आता लिंबोळ्या वगैरे येतात, तर तो लिंबाच्या झाडावरती जास्त आढळतो. म्हणजे आमच्या इथे तर लिंबाची झाडं भरपूर आहेत बांधावरती, तर तो नेहमी तिकडेच असतो. तर ही अशी भारद्वाजची मला माहिती असलेली एक छो थोडीशी माहिती मी तुम्हाला शेअर करते. सो चला आता बच्ची पार्टी, आम्ही शोधतोय कॅनलमध्ये मासे. आता घरी जाऊन पण आवरायचं आहे. ताई तिकडे ओरडत असेल, लेकरांबरोबर चालली खेळते म्हणून. अभी क्या करे. हे जाऊ द्या, नसतील तर बस करा आता. शौर्य काचा असतील रे बाळा, मला भीती वाटते.
मुंगी बनत
वारूळ आहे ते.
मुंगी असेल याच्यामध्ये.
अँट हाऊस, पण याच्यात स्नेक पण असतो बाबा. बस शरू,
किती लगा म्हणतात, ए लगा लगा लगा
लगा लगा लगा लगा लगा. सरप्राइझिंग वर्ड आहे. लगा लगा.
तब ए लगा मुंडू.
बस आम्ही चाललो घरी बस.
आम्ही बघायला एकदा पुरे
जर
लय मासा आहे ह्याच्यात.
नाहीतर बाबा, नाहीतर चल की घरला उगच. त्याला उगच कवाच सांगतोय तर जात नाही या डोसक्यात.
गजाननच्या हसल्यावर दात उंदरासारखी पुढे येते.
का ग गप बस, केवढा क्यूट.
ए गजानन, एकदा हसून दाखव रे. बघ की इकडे, हस की.
गप गा. नाही रे गजानन, तू खूप छान दिसतोस, काय पण बोलतात
अगं छान तर दिसतो, पण दात काळा
पण
येड्या पोरी त्या.
उंदरावानी दात. ए का ग आरोही, सॉरी चेरी, चेरी ग, चुकून आरोही आल्या.
ए मी काय म्हणले का?
इकडं
गजाननला काळा म्हणती.
तुला येतं का चेहरे पवायला? बरं त्याने ड्रम ड्रम तीच देत ना, पण म्हणती विहिरीत ये! ची!
पळे.
गजा इकडं, गजानन इकडं बघ. नाही तर
अरे चालतंय का घरी? ती पाय चप्पल येड्यासारखी झाली माझी, गटारी सारखी.
स्वच्छ कर इथं, ब- भारी पाणी.
बस ग, घरी जाऊन करणार आहे मी.
आता किती स्वच्छ झाली.
शहर.
तू घरी चल आता.
ए हे नाही, इथंच राहू दे, चल मावशी.
सावकाश. तुमची गावाकडली पोरं. चला आता बास झालं, जेवढे वाचवले तेवढे खूप झाले. शेरू बस. गजानन ते घे रे नेट.
मावशी त्याचा हात धर. पडायचं की.
नाही पडत तो. किती आलेत रे बघू.
काय माहिती, दिसत नाही, घाण पाणी.
ते शौर्य ते घ्या का हे घेऊन ये नेट परत. अच्छा ह्याच्यात आहेत का? ते घे आपली बकेटचं.
घे की तू. ह्याला जाळीत न करूया.